Hello guys, welcome to my YouTube channel. So परत एकदा तुमचं स्वागत आहे Ragini Kolhe Vlogs चॅनलमध्ये. सो हा व्लॉग आहे Anagha चा 16 मंथ कंप्लीटचा आणि Anagha च्या पप्पाचा आणि माझा थर्ड इयर मॅरेज ॲनिव्हर्सरीचा. सो मी कसं कसं सेलिब्रेट केलं, काय काय त्या दिवशी मुमेंट्स होत्या, सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही नक्कीच एन्जॉय करा. Stay tune guys. हे मी गेले होते Anagha च्या पप्पासाठी काहीतरी शॉपिंग करायला. I mean त्यांना काहीतरी गिफ्ट द्यायचं म्हणून मी गेले होते. तर टी शर्ट आणि पॅन्ट बघत होते, त्याचीच ही क्लिप आहे. Bye bye guys. So finally अथक प्रयत्नानंतर मला Anagha च्या पप्पांसाठी काहीतरी छान असं भेटलेलं. काय भेटलं घरी गेल्यावर आपण बघूच. सो हे Anagha च्या पप्पांनी बघितलं आता हे मोरपंखी रंगाचे एक टी शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट बी घेतलेलं आहे. खूप छान वाटतं होतं Anagha च्या पप्पांवर. समोर ते घालून तुम्हाला दिसतीलच.
हा, रात्री घेणार ना रात्री.
सो हा आहे फायनल लुक. कसं वाटतंय? छान ना माझी चॉईस? सो इथे आम्ही गेलेलो आहे पाणीपुरी खायला. Anagha ला पाणीपुरी तर काही देऊ शकत नाही, त्याच्यामुळे सुकी पापडी तिला दिलेली आहे आणि ती एन्जॉय करते आहे. आणि बघा इतकी मस्ती करते ती, आता हातातच येत नाही बघा.
पाणीपुरी पाणीपुरी पडू होशील, मागं पडू होशील ना, म्हणून पकडलं तुला.
शोनो
पडू होशील ना.
गाडी बघायची आहे.
अरे बापा रे.
आत्ता काही सांभाळत नाही. सो अशा प्रकारे आम्ही Anagha च्या 16 मंथ सेलिब्रेशन आणि आमचं मॅरेज ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन केलं, छोटासा केक कट करून. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. याच नोटवर हा मी व्लॉग एंड करते. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आयुष्य एन्जॉय करत राहा. बघत राहा. Bye bye.
पूजा आई, हर्ष आया, गीता आई, राजू आया,
चक्कर येते. नाही फिरू गोल गोल. गोल गोल नाही फिरू, चक्कर येते, पडू होते.
हो.